कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. अचानक आलेल्या मुसळधार पावसाने नागरिकांची मात्र त्रेधा तिरपीट उडवली आहे. पेण, सुधागड, नागोठणे, रोहा, खालापूर, कर्जत, पनवेल, महाड सह जिल्ह्यातील विविध भागांमध्ये पावसाच्या सरी बरसल्या आहेत. ऐन आंबा काजू पिकांच्या हंगामात शेतकऱ्यांवरती आसमानी संकट कोसळले आहे. या अवकाळी पडलेल्या पावसामुळे वीट भट्ट्यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने नागरिकांची तारांबळ उडाली. भारतीय हवामान विभाग मुंबई यांनी 4 एप्रिल रोजी दुपारी 4:45 वाजता जारी केलेल्या इशाऱ्यानुसार रायगड जिल्ह्यातील काही भागात व पेण तालुक्यात तब्बल 5.5 तास विजांच्या कडकडाटासह 30 ते 40 किलोमीटर ताशी वादळी वाऱ्यासह हलक्यापासून मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला आहे. हवामान खात्याने नागरिकांना गरज नसल्यास बाहेर न पडण्याचा सल्ला दिला असून वादळी वाऱ्यापासून व सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून खबरदारी घेण्याचे आवाहन देखील केले आहे.